pavitra portal शिक्षक भरतीत कन्व्हर्शन राऊंडची प्रतीक्षेत असलेल्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, लवकरच पवित्र पोर्टलवर कन्व्हर्शन राऊंड या ठिकाणी सादर होणार आहे. तर मग सदर कन्व्हर्शन राऊंडमध्ये नेमक्या किती जागा येऊ शकतात, Open चा cut off शंभरच्या खाली येऊ शकतो का, एकूण रिक्त जागा, माजी सैनिक, अंशकालीन खेळाडू, अपात्र, गैरहजर सर्वत्र एकूण किती जागा आपल्या पोर्टलवर येऊ शकतात हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या समजून घेऊया मित्रांनो. बघा या ठिकाणी सुरुवातीला जर आपण कधी बघितलं, विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये जाहिरातीनुसार आलेली एकूण पदे जिल्हा परिषद बारा हजार पाचशे बावीस पदांची जाहिरात पोर्टलवर आलेली होती. महानगरपालिकेची दोन हजार नऊशे एक्कावन्न पदांची जाहिरात होती. नगरपालिकेचे चारशे सत्याहत्तर, रयतची आठशे आठ व इतर विना मुला विना मुलाखतीच्या जाहिराती या ठिकाणी एकूण आलेल्या होत्या सोळा हजार सातशे अठ्ठावन्न पदांची विदाऊट इंटरव्ह्यूची जाहिरात पोर्टलवर आलेली होती मित्रांनो. आता विदाऊट इंटरव्ह्यूच्या पहिल्या फेजमध्ये भरलेली एकूण पदे जर कधी आपण बघितले, यामध्ये सर्व जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका, रयत व इतर संस्था अशा विदाऊट इंटरव्ह्यूच्या एकूण अकरा हजार पंच्याऐंशी पदे या ठिकाणी पहिल्या फेजमध्ये भरली गेलेली आहेत मित्रांनो. आता विदाऊट इंटरव्ह्यूच्या पहिल्या फेजमध्ये एकूण किती रिक्त पदं राहिलेली आहेत, आपण जाहिरातीनुसार एकूण आलेली पदे होती सोळा हजार सातशे अठ्ठावन्न, भरलेली पदे अकरा हजार पंच्याऐंशी, मग रिक्त पदे एकूण राहिलेली आहेत पाच हजार सहाशे त्र्याहत्तर पदे रिक्त आहेत. याच्यामध्ये माजी सैनिकाचे उमेदवार उपलब्ध झाले नाही, अंशकालीन खेळाडू या देखील उमेदवार उपलब्ध होऊ शकलेले नाही, म्हणून पाच हजार सहाशे त्र्याहत्तर पदे या आपल्या पहिल्या फेजमध्ये रिक्त राहिलेली आहेत मित्रांनो. आता पुन्हा जर कधी आपण विचार केला, एकूण रिक्त राहिलेली पदे पाच हजार सहाशे त्र्याहत्तर, यामध्ये आता कागदपत्र पडताळणी सुरू आहे. चार तारीख, पाच तारीख, सहा तारीख या तीन दिवसांमध्ये काही उमेदवार त्या ठिकाणी हजर राहू शकलेले नाहीत, काही उमेदवार स्वतःहून गैरहजर राहिलेले आहेत, काही कागदपत्र पडताळणीमध्ये अपात्र ठरू शकतात. असे जर कधी आपण साधारणतः फक्त दोन हजार पकडले तरी सात हजार सहाशे त्र्याहत्तर पदे या कन्व्हर्शन राऊंडमध्ये आपल्याला मिळू शकतात मित्रांनो. कन्व्हर्शन राऊंडमध्ये जर कधी पहिल्या टप्प्यामध्ये उमेदवार मिळाले नाही तर त्या संवर्गाची पदे आपल्याला त्या त्या संवर्गामध्ये उपलब्ध होतात. त्याच्यामुळे साहजिकच आपल्याला साडेसात हजार पर्यंतची पदे या कन्व्हर्शन राऊंडमध्ये मिळू शकतात. मित्रांनो, आता जर कधी आपण नीट विचार केला तर पहिल्या फेजमध्ये ओपनचा कट ऑफ आलेला होता एकशे बारा, एकशे तेरा, तर ओपन वुमेनचा कट ऑफ आला होता एकशे अकरा. हा कशामुळे आला मित्रांनो? बऱ्याचशा मित्रांना टी ई टी किंवा सी टी टीमध्ये साठ टक्क्यापेक्षा म्हणजे नव्वदपेक्षा कमी गुण होते असे उमेदवार ओपनमध्ये गेलेले नाहीत इतर संवर्गाचे, त्याच्यामुळे ओपनचा कट ऑफ कमी आलेला होता. आता माननीय आयुक्त साहेबांनी जर कधी पुन्हा आपल्या स्वप्रमाणपत्रामध्ये एडिट करण्याची संधी दिली तर ज्या उमेदवारांकडे टी ई टी किंवा सी टी टीमध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त गुण आहेत असे जर कधी प्रमाणपत्र जोडले तर त्या कास्टचे उमेदवार साहजिकच ओपनमध्ये जाऊ शकतात. पण जर कधी एवढे पदे पुन्हा पोर्टलवर आली तर साहजिकच ओपनचा कट ऑफ शंभरपेक्षा कमी लागेल आणि इतर संवर्गाचा अजून त्याच्यापेक्षा कमी लागू शकतो. मित्रांनो, ही आपल्यासाठी आनंदाची बाब असून लवकरात लवकर Conversion Round या ठिकाणी यादी डिक्लेअर हो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो, माझ्या सर्व उमेदवारांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.